सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण. इचलकरंजी शहरामध्ये महानगरपालिकेच्या हद्दीत महावितरणकडून अंडरग्राऊंड बंच केबल टाकण्याचं काम सुरू आहे. रस्ता खुदाई केल्यानंतर डांबरीकरण करणं गरजेचं असतं, मात्र हे रस्ते खोदून तसेच ठेवण्यात आलेत. त्यामुळे रस्त्यावर चाळण होऊन अपघात होत आहेत. काही जणांनी यात आपला जीवही गमावलाय. अशा महावितरणच्या भोंगळ कारभारामुळे नागरिकांमधून मात्र संताप व्यक्त होऊ लागलाय. इचलकरंजी शहरामध्ये रस्त्याच्या खोदाई करण्याचं काम सुरू आहे. काही ठिकाणी ड्रेनेज तर काही ठिकाणी महावितरणचे बंच केबल टाकण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. डेक्कन मिलच्या मागच्या बाजूला असलेल्या दत्तनगर परिसरात रस्ता खुदाई करून बंच केबल टाकण्यात आले आणि रस्ता दुरुस्ती करण्याचं काम हाती घेणं गरजेचं होतं, पण याकडं महावितरणनं मात्र दुर्लक्ष केलं आहे. रस्ता खुदाई केल्यामुळं रस्त्यावरील खडी संपूर्ण रस्त्यावर पसरली आहे. त्यामुळं रस्त्यावरून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना याचा मोठा फटका बसतोय. रस्त्यावरून वाहन सरकून अपघात होऊन प्राण गमावलेत तर काही जणांचे हातपाय तुटलेत. याला महावितरण जबाबदार आहे का? रस्ता दुरुस्ती करण्याचं गरजेचं असताना सुद्धा रस्ता खुदाई करून तसंच ठेवण्यात आले. महापालिका याकडे दुर्लक्ष करते का? शासनाचं काम आणि 6 महिने थांब अशी गत शासनाची झाली आहे. एखाद्या अधिकाऱ्याचा अपघात झाला तर त्याला मात्र भरपाई शासन देतं, पण सर्वसामान्यांचा अपघात झाला तर त्याला भरपाई कोण देणार? अशा महावितरण आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी सध्या सर्वसामान्य जनतेतून होऊ लागली आहे. गेल्या काही दिवसांपासून डेक्कन मिल परिसरात, दत्तनगर परिसरात बंच केबलसाठी रस्ता खुदाई करून अंडरग्राऊंड बंच केबल टाकण्यात आली आहे, पण रस्ता मात्र अजून केला नाही. त्यामुळे नागरिकातून तीव्र संताप व्यक्त होऊ लागलाय. सध्या शहरामध्ये रस्ता खुदाई केल्यामुळे धुळीचं साम्राज्य पसरलंय. नागरिकांना दम्याचा त्रास सुरू झालाय. याच रस्त्यावरून शाळेत विद्यार्थी विद्यार्थिनी ये जा करत असतात. सायकलवरून पडून काही विद्यार्थी जखमीही झालेत. मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करतंय. सर्वसामान्य नागरिकांचे महावितरणचे जर लाईट बिल थकले तर दुसऱ्या दिवशी लाईट कनेक्शन कट करून धमकी दिली जाते. मात्र रस्ता खुदाई करून तसाच ठेवल्यामुळं महावितरणच्या अधिकाऱ्यांना आता जाब कोण विचारणार? अशा महावितरणच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा तिथल्या नागरिकांनी दिला आहे.